दरम्यान पुण्यामधल्या बोपोडी जमीन व्यवहार प्रकरणाचा तपास आता आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलाय. बोपोडी येथील कृषी विभागाच्या जमिनीवर मालकी हक्क दाखवून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्याचा पुढील तपास हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग झालाय. या प्रकरणातील कागदपत्रे शासकीय विभागाकडून मागवण्यात आली आहेत. या कागदपत्रांची पडताळणी करून पुढील कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती आहे. या प्रकरणात नायब तहसीलदार Pravina Borde यांनी सरकारतर्फे तक्रार दिली आहे. यावरून तहसीलदार Suryakant Yewale, त्यासोबतच Hemant Gawande, राजेंद्र रामचंद्र विध्वंस, ऋषिकेश माधव विध्वंस, मंगल माधव विध्वंस, विद्यानंद अविनाश पुराणिक, जयश्री संचय एकबोटे, शीतल किसनचंद तेजवानी आणि Amedia Enterprises L L P कंपनीचा संचालक दिग्विजय अमरसिंह पाटील यांच्यावर गुन्हा दाखल आहे. या संदर्भात अधिक अपडेट जाणण्यासाठी आपण पुन्हा एकदा मिकीकडे जाऊयात. मिकी, हे आणखी एक प्रकरण होतं जे उजेडात आलेलं आहे आणि आता आर्थिक गुन्हे शाखेकडे या प्रकरणाचा तपास वर्ग केल्यामुळे नेमकं काय होऊ शकतं, तपासाला गती मिळेल का?
माधवी, पहिले तर आपण सांगायला हवं की अमीडिया कंपनीने फक्त मुंडव्या म्हणजे अर्थात आपण Koregaon Park परिसरातील जे चाळीस एकराचा भूखंड आहे तोच लाटलेला आहे असं नाही, तर याच्या अगोदर देखील पिंपरी चिंचवड भागातील जे बोपोडी आहे तिथं देखील कृषी विभागाची एक जागा आहे, तिथं दूध डेअरी होती सरकारची, मात्र तो देखील भूखंड जवळपास साडेपाच ते सहा एकरचा हा भूखंड जो रोड टच आहे शिवाजीनगरच्या पुढं, तो देखील याच अमीडिया कंपनीने त्या ठिकाणी लाटलेला होता. त्या प्रकरणी देखील गुन्हा दाखल झालेलं होतं. त्यामध्ये देखील या या हे सगळ्यां सगळ्यांची नावं आहेत, काही अधिकाऱ्यांना देखील त्या ठिकाणी निलंबित करण्यात आलेलं होतं. मात्र आता जर आपण बघितलं तर या प्रकरणी हा संपूर्ण जो गुन्हा आहे तो आर्थिक गुन्हा विभागाकडे वर्ग करण्यात आलेला आहे, कारण ज्या पद्धतीने ही फसवणूक होतीये यावर स्पेशल टीम या ठिकाणी नेमण्यात आलेली आहे. जी तेजवानी आहे तिचं देखील याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे. जर आपण बघितलं तर जवळपास सात ते आठ नावं आहेत आणि याच कंपनीला ही जागा विकण्यात आलेली होती, अमीडिया कंपनीला. त्या संदर्भात आपण बघितलं तर दिग्विजय पाटीलवर देखील त्या ठिकाणी गुन्हा दाखल आहे. आणि हा सगळा प्रकार जो आहे, सरकारची जमीन कशा पद्धतीने त्याचे कागदपत्र फिरवले जातात, खोटे कागदपत्र तयार केले जातात. अजित पवारांनी देखील सांगितलं की अशा जमिनींचे दस्तच व्हायला नको आहेत, दस्त होता तरी कसे, असा देखील प्रश्न या ठिकाणी आहे. हा सगळा मिलीजुली सरकार दिसते, कारण जे अधिकारी आहेत, जे रेव्हेन्यू खात्याचे अर्थात दस्त नोंदणी विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांची देखील इन्व्हॉल्वमेंट या ठिकाणी दिसते, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली आहे, त्यांच्यावर गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. आणि हे सगळं पाहता आता गुन्हे आर्थिक गुन्हा शाखेकडे हा संपूर्ण व्यवहार, हा संपूर्ण जो प्रकार प्रकार आहे, गुन्हा आहे, तो वर्ग करण्यात आलेला आहे. स्पेशल टीम याच्यावर नेमली जाईल, सगळे कागदपत्र या ठिकाणी तपास केले जातील, कारण सरकारची जमीन कशा पद्धतीने लाटली जाते आणि वेगवेगळ्या कंपनीजला ही जमीन विकली जाते, काय नक्की हा सगळा प्रकार आहे हे याच्यासाठी आता आर्थिक गुन्हे शाखेची टीम असणार आहे आणि अशा पद्धतीने हे सगळे पुरावे जमा करून कोर्टात.
नक्कीच नक्कीच मी की आता याही प्रकरणात मोठा तपास आता सुरू झालेला आहे आणि आर्थिक गुन्हे शाखेकडे हा तपास वर्ग केल्यामुळे पार्थ पवारांच्या अडचणी वाढतायत का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुझ्याकडून अपडेट घेत राहू. सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.